नमस्कार, डी चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकतात. आमदार फारुख शहा यांचा सत्कार आज दूरदर्शन कॉलनी या महिलांनी केला व युवकांनी देखील या ठिकाणी केला. दूरदर्शन कॉलनीमध्ये रस्त्याची अत्यंत वाईट परिस्थिती होती. यामुळे आज दूरदर्शन कॉलनीतील संपूर्ण वरिष्ठ नेते व व गावातील रहिवासी, ज्येष्ठ नागरिक तसेच महिलांच्या माध्यमातून आमदार फारुख शहा यांचे या ठिकाणी सत्कार करण्यात आला. पंचवीस लक्ष रुपये देऊन त्या ठिकाणी आमदार फारुख शाह यांनी या ठिकाणी भूमिपूजन केलं व त्यामुळे तेथे उद्घाटनाच्या वेळेस संपूर्ण महिला व युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जगदेव अण्णा यांनी या ठिकाणी प्रतिक्रिया दिली.
पण आज वर्तमान काळामध्ये या शहराला या आमदार साहेबांच्या निमित्तानं असं अभिवचन पूर्ण करणारा आणि एक धमक असलेला माणूस मिळालेला आहे, हे आपण या ठिकाणी आवर्जून लक्षात घ्यावं. मगाशी जे म्हणालो मी तुकारामा संत तुकारामाचं एक हे देऊन की बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले, येणारा काळ आपल्यासाठी पुन्हा निर्णय घेण्याचा आहे की आपण भविष्यात काय केलं पाहिजे. नाही तर या शहराचं वैशिष्ट्य राहिलेलं आहे की या शहरानं कायम बहुसंख्याकाच्या जोरावर आणि जातीपातीच्या राजकारणाकडे बघून आपले लोकप्रतिनिधी नियुक्त करण्याचा आतापर्यंत इतिहास या शहराला राहिला आहे. आणि त्यामुळे हे शहर पन्नास नव्हे पन्नास साठ वर्ष इतर शहरांच्या मानाने मागं खेचलं गेलेलं आहे. गेल्या पाच वर्षात जी रस्त्याची कामं झाली, जी विकास कामं झाली, ती विकास कामं यापूर्वी झाली होती असं जर सांगणारा कोणी असेल तर आम्ही आमचा शब्द मागे घ्यायला तयार आहोत. आपण साक्षीदार आहात की यापूर्वी या पाच वर्षापूर्वी या शहरात किती कामं झालीत, कशी कामं झालीत. तर नक्कीच आपल्याला या संदर्भामध्ये आमदार साहेबांना धन्यवाद द्यावे लागतील की या शहराचं एक चेहरा मोहरा बदलण्याचं काम आमदार साहेबांनी केलं.
भाऊ तसेच कुवार सर आणि अनेक लोकांची मागणी होती. त्या निमित्ताने मी मूलभूत सोयीसुविधे ह्या योजनेअंतर्गत पंचवीस लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. यावेळी माझ्यासोबत आमचे महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच मलेका मॅडम, प्यारेलाल भाई पिंजारी आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत.
सर, धुळ्यात अजून कुठले कुठले विकास कामं?
आता कसं आहे की माझ्याकडे फक्त दोन महिने म्हणजे साठ दिवस शिल्लक आहे, पण अजून एकशे साठ काम मंजूर करून आणलेले आहे. जर मी दररोजचे तीन कामांचे उद्घाटन केले तरी वेळ कमी पडणार आहे.
तर ओसवाल नगर तुम्ही दत्तक घेतलंय आणि कंपाऊंडचं या दीड महिन्यात काम होईल का नाही होणार?
ओसवाल नगरचा एक रस्ता आणि एक वॉल कंपाऊंड मी मंजूर करून आण आणलेला आहे आणि मुल मला माझ्या मेहनतीवर पूर्ण विश्वास आहे. तो आचारसंहिता लागण्यापूर्वी म्हणजे येत्या दीड महिन्यात त्याचा कामाचा शुभारंभ होईल.
आमदार फारुख शहा यांनी देखील यावेळी प्रतिक्रिया देताना महिलांचे काही म्हणणे ऐकून घेतले. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D चोवीस तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.